पंचायत राज व्यवस्था व्यवस्थेमधील अतिशय महत्त्वाचे घटक असलेले पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याची निवडणूक जाहीर झालेली आहे. हाडोळती जिल्हा परिषद गटामधून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व Republican Party of India Athawale गट या महायुतीतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून मी ॲडव्होकेट अजिंक्य प्रकाशराव देशमुख तसेच हाडोळती पंचायत समिती गणामधून माननीय मीराबाई शिदलिंगप्पा हेंगणे, कुमठा बुद्रुक पंचायत समिती गणामधून श्री कृष्णराजजी भोसले असा आम्हा तिघांना महायुतीच्या सर्व नेत्यांनी उमेदवार म्हणून आपल्यापुढे उमेदवारी दिलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम महायुतीतील सर्व ज्येष्ठ नेत्यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यावर इतका विश्वास दाखवला. माझं कायद्याचं शिक्षण पुण्यामधून दोन हजार बारा साली मी ते पूर्ण केलं. दोन हजार चौदा साली मुंबई विद्यापीठामधून मी कायद्याचं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ, छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये मी आठ वर्ष वकिली व्यवसाय केला. दुर्दैवाने दोन हजार वीसमध्ये माझ्या वडिलांचे निधन झालं असल्यामुळे दोन हजार बावीसपासून मी लातूर, निलंगा, अहमदपूर तसेच जिल्ह्यातील इतर दिवाणी व फौजदारी न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करीत आहे. दोन हजार सतरा साली झालेल्या हाडोळती जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीमध्ये हाडोळती जिल्हा परिषद गटामधील सर्व मतदारांनी माझे वडील कैलासवासी प्रकाशरावजी देशमुख यांना प्रचंड मतांनी विजयी करून हाडोळती जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये पाठवलं. मतदारांनी दाखवलेल्या विश्वासामुळे त्यांना जिल्हा परिषदेमध्ये बांधकाम व आरोग्य सभापती पद मिळालं. त्या पदाचा त्यांनी त्यांच्या जिल्हा परिषद गटामधील सर्व गावांचा विकास, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे त्यांनी प्रयत्न केला. त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. त्यामुळे येणाऱ्या पाच फेब्रुवारीला मतदान आहे आणि माझी सर्व मतदारांना विनंती असणार आहे की माझ्या वडिलांनी त्यांचा कार्यकाळ खरं दोन हजार बावीसपर्यंत होता, पण दुर्दैवाने त्यांनी दोन हजार वीसमध्ये या जगाचा निरोप घेतला. त्यांनी प्रामाणिकपणे त्यांच्या तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये जिल्हा परिषद गटामधील सर्व गावांमधील दलित वस्तीचे प्रश्न असतील, अंगणवाडीचे प्रश्न असतील, जिल्हा परिषद शाळांच्या दुरुस्तीची कामं असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, गावातील अंतर्गत रस्त्याचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न सोडवण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्यांनी सुरू केलेली कामं ही पुढे पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझी असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या पाच तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून हाडोळती जिल्हा परिषद गटामधून मला तसेच हाडोळती पंचायत समिती गणामधून माननीय मीराबाई शिदलिंगप्पा हेंगणे, कुमठा बुद्रुक पंचायत समिती गणामधून श्री कृष्णराजजी भोसले आम्हा तिघांना मतदारांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं, जेणेकरून.